भगवान baba hanumanji को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव बाहेरबाधेमुळे तीन अपत्ये गमावल्याने पसरला होता संसारात काळोख. दैवी शक्तीच्या कृपेने दुःख दूर होऊन झाली भगवंताची ओळख. माझे नाव धनराज नीलकंठजी मेश्राम आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. माझ्या कुटुंबात आई, वडील, लहान भाऊ, मी, माझी पत्नी व माझा मुलगा असे एकूण सहा सदस्य राहत होतो. लग्नाच्या दोन वर्षानंतर मी माझ्या पत्नी व मुलासह वेगळा प्रपंच मांडला. आमचे घर हे कवलाचे, कवेलूचे होते. मी बेलदारीचे, ठेकेदारीचे काम करीत असून मिळणाऱ्या मजुरीतून आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होतो. त्यावेळेस माझा छोटासा परिवार सुखी होता व आम्ही गुण्या गोविंदाने राहत होतो. आमच्या घरी देवीचा ठाणा असल्यामुळे दररोज सकाळ सायंकाळ न चुकता मी पूजा करीत होतो. काही दिवसानंतर मला दुसरा मुलगा झाला. बाळंतपण व्यवस्थित झालं. मुलगा सुद्धा सुरक्षित होता. मुलगा झाल्यामुळे घरामध्ये सगळीकडे आनंदाचे वातावरण होते. पण आमचा हा आनंद कुणास ठाऊक कुणाला पाहावल्या गेला नाही. बाळाला चौदा दिवस पूर्ण झाल्यावर पंधराव्या दिवशी पौर्णिमा किंवा अमावस्या होती. त्या चिमुकल्या बाळाला कोणताही त्रास किंवा आजार नसताना सुद्धा अचानक त्याचा प्राण गेला. आम्ही पती पत्नी स्तब्ध झालो. काय करावं काही सुचेना. आमच्यावर अचानक दुःखाचे डोंगर कोसळले. मुलगा दगावल्याने आमची स्थिती किती बिकट झाली होती हे शब्दात सांगणे कठीण आहे. अचानक हे कसं झालं म्हणून आम्ही खूप विचारात पडलो. मनाला सारखे प्रश्न विचारू लागलो. मुलगा तर बरा होता, मग हे कसं काय झालं? कोणताच आजार पण नव्हता, मग मृत्यू का झाली? कोणी वैद्यवाण्यांनी जादूटोना तर केला नाही ना? असे अनेक प्रश्न माझ्या मनात फिरू लागले. माझ्या मनात हा प्रकार वैद्याचा असावा म्हणून शंका उत्पन्न झाली व मी अंधश्रद्धेच्या आहारी गेलो. काही दिवसानंतर रात्रीला आम्ही सगळे झोपले असताना वरून खाली काहीतरी पडल्याचा आवाज आला. त्यामुळे मी दचकून उठलो आणि काय पडले ते शोधू लागलो. बघतो तर काय, एक खूप जाड सापाचं पिल्लू पडला होता. त्याचा कोणाला त्रास होऊ नये म्हणून मी त्याला काठीने मारले व बाहेर फेकून दिले. त्यावेळी आमचे घर हे कवलाचे, कवेलूचे असून त्याला धाबा होता. म्हणून धाब्यावर आणखी पिल्लं तर नाहीत म्हणून सर्व धाबा शोधून काढला, पण काहीच मिळाले नाही.
त्यामुळे माझ्या मनात आणखीच भीती निर्माण झाली व शंकेचे डोंगर निर्माण झाले. काही महिन्यानंतर माझ्या पत्नीला परत तिसरा मुलगा झाला. तो सुद्धा मागील मुलांप्रमाणे अगदी व्यवस्थित होता. त्याला कोणताही त्रास नव्हता. परंतु परत तसेच घडले. पुन्हा चौदा दिवस पूर्ण होऊन पौर्णिमा किंवा अमावस्येच्या दिवशी तिसरा मुलगा सुद्धा दगावला. त्यामुळे परत घरात मोठी निराशा पसरली. माझे मन खूप विचारात पडले. काय करावं काही सुचेना. पण शेजारच्या लोकांनी आम्हाला सांत्वना दिली व त्या संकटातून बाहेर निघण्याचे आम्ही प्रयत्न करू लागलो. त्यानंतर दोन ते अडीच वर्षे असेच निघून गेली. नंतर माझ्या पत्नीची चौथी प्रसूती झाली. यावेळी मुलगी जन्माला आली. तिचे पाय हे वेगळेच पोलिओच्या रोग्यासारखे होते. त्या व्यतिरिक्त तिला कोणतेही त्रास नव्हते. परंतु आणखी त्याच समस्येची पुनरावृत्ती झाली. पुन्हा चौदा दिवस पूर्ण झाल्यावर पौर्णिमा किंवा अमावस्येच्या दिवशी चौथी मुलगी सुद्धा दगावली. आता घरात भयंकर मातम पसरले होते. भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मला पत्नीची खूप चिंता वाटू लागली, कारण तिने त्या तिन्ही मुलांना किती कष्ट सहन करून नऊ महिने सांभाळले व तिला त्या सुखाचा आनंद सुद्धा घेता आला नाही. तिची मानसिक स्थिती किती बिकट झाली होती ते मी शब्दात सुद्धा सांगू शकत नाही. घरामध्ये लहान मुलांना थोडीसुद्धा इजा झाली तर आपण कसे सर्व घर अंगावर घेतो, पण तिने पोटची तीन मुलं गमावली होती. मी विचार करू लागलो की आम्ही तर खूप श्रद्धेने पूजा केली, कितीतरी उपवास केले, प्रत्येक नियमाचे पालन केले, तरी पण आमच्यावर एवढे मोठे संकट आले. दुःखामुळे माझे मन खचून गेले होते. काम करण्यात मन लागत नव्हते. त्यामुळे मानसिक संकटाबरोबर आर्थिक संकट सुद्धा निर्माण झाले. पूजापाठ करण्यात अतोनात पैसा खर्च झाला. कितीही मोठी घटना घडली तरी पती पत्नीला सांभाळून घेतो. या सगळ्या प्रसंगामुळे माझ्या पत्नीची तर खूप दुर्दशा झाली होती. मला काय करावं, कुठे जावं, कोणत्या देवावर विश्वास करावं काही कळत नव्हतं. आम्ही दुसऱ्या बाळाचा विचार करणे सोडून दिले. तीन वेळा घडलेला हा प्रकार माझ्या पत्नीच्या मनावर वाईट परिणाम करून गेला. तिचे मानसिक संतुलन बिघडले व ती वेड्यासारखी करू लागली. माझा कामधंद्याचा वेळ हा तिला सांभाळण्यात निघून जायचा. त्या परिस्थितीमुळे माझे कामावर मन लागत नव्हते. आमच्याकडे शेती किंवा कोणताही जोडधंदा नसल्यामुळे मला दैनंदिन गरजा भागवणे फार कठीण व्हायला लागले.
मी परत वैद्यवानी यांच्याकडे वळलो. मी जमनी या गावच्या एका वैद्याकडे गेलो. त्यांना घडलेल्या सर्व गोष्टी सांगितल्या. त्यावर तो म्हणाला की माझ्या घरावर कोणीतरी करणी केली आहे. त्यामुळे घराची बांधणी करण्यासाठी तो घरी आला. त्याने पूजेसाठी काही सामान मागितले व घराची बांधणूक केली. त्याच्याकडे सुद्धा आम्ही सात ते आठ महिने गेलो, परंतु तिथे सुद्धा आराम मिळाला नाही. मी या संकटातून माझ्या कुटुंबाला बाहेर काढण्यासाठी धावपळ करीत होतो. गावातील सर्व लोकांना आमच्यावर घडत असलेल्या प्रकाराची माहिती होती. माझ्या घराशेजारी एक सेवक श्री बिसन लक्ष्मणजी मेश्राम राहत होते. त्यांनी मला या मार्गाबद्दल सांगितलं. त्यावेळेस माझ्या गावामध्ये दहा ते बारा सेवक होते. त्यांनी मार्ग स्वीकारल्याने त्यांचे दुःख नाहीसे होऊन ते सर्व सुखी झाले होते. मला खूप दिवसानंतर एक आशेची किरण दिसली. मी त्या सेवकाला माझ्यावर असलेल्या सर्व दुःखाबद्दल सविस्तर सांगितले. त्यांनी मला छान मार्गदर्शन केले. ते म्हणाले की मार्गात येण्याआधी तुम्हाला सर्व देवी देवतांची पूजा बंद करावी लागेल. घरात असलेल्या अनेक देवांच्या प्रतिमा, धागेदोरे, मूर्त्या या सर्वांचे विसर्जन करावे लागेल व वेगवेगळ्या धर्माची पूजा करणे बंद करावे लागेल. मी त्वरित सर्व अटी मान्य केल्या व मार्गात येण्याची इच्छा प्रकट केली. घरातील सर्व प्रतिमा, मूर्त्या, धागेदोरे यांचे विसर्जन करून झाल्यावर ते मला माझ्याच गावातील मार्गदर्शक श्री परसरामजी साठवणे, पिंडकेपार यांच्याकडे घेऊन गेले. त्यांना मी सत्य परिस्थिती सांगितली. त्यांनी मला खूप चांगले मार्गदर्शन केले व म्हणाले की घरातील सर्व देवांच्या प्रतिमेचे विसर्जन करून या, नंतर मी कार्य देतो. तेव्हा मी त्यांना सांगितले की आम्ही आधीच सर्व विसर्जन करूनच आलो आहोत. ते म्हणाले की घराची साफ सफाई करून घ्या व त्यांनी एकवीस दिवसाचे साधे कार्य दिले. ते वर्ष होते सन दोन हजार तीन. आम्ही एकवीस दिवसाच्या कार्याला सुरुवात केली. एकवीस दिवसाच्या साध्या कार्यामध्ये आमचे सर्व मानसिक, शारीरिक व आर्थिक दुःख दूर होऊ लागले. आम्हाला खऱ्या परमेश्वराची ओळख पटली व घरातून हरवलेले सर्व सुख आम्हाला परत मिळाले. मनातील सर्व शंका दूर झाल्या. हे सर्व आम्हाला एकवीस दिवसाच्या साध्या कार्यात मिळाले. त्यानंतर आम्ही अधिक उत्साहाने सात, अकरा, एकवीस आणि एकतीस दिवसांचे साधे कार्य सतत करू लागलो व नियमांचे काटेकोरपणे पालन करू लागलो.
त्यामुळे पत्नीचा मानसिक त्रास पूर्ण बरा झाला व आम्ही नव्याने आपला संसार सुरू केला. काही दिवसांनी आम्हाला त्याग करण्याचा योग मिळाला. आम्ही अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार सहाला त्यागाच्या कार्याला सुरुवात केली. आमच्या काटेकोरपणे नियमाचे पालन केल्याने आमचा त्याग सुद्धा सफल झाला. दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सातला त्यागाचे हवन मोठ्या उत्साहात माझ्या निवासस्थानी पार पडले. नंतर मासिक हवन कार्य चालू झाले. नववे हवन कार्य सुद्धा भगवंताच्या कृपेने व्यवस्थित पार पडले. अशा प्रकारे भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांच्या कृपेने आमचे सर्व दुःख दूर झाले. भगवंताच्या कृपेने मला भंडारामध्ये एका शाळेच्या बांधकामाचा ठेका मिळाला. शाळेच्या मालकासोबत सुद्धा चांगले संबंध निर्माण झाले, त्यामुळे त्यांनी मला त्यांचे घर बांधणीचे काम दिले. माझी आर्थिक स्थिती सुधारली. मी बेला या गावामध्ये प्लॉट घेऊन घर बांधले. आज माझ्या कुटुंबात मी, पत्नी, मुलगा, सून व छोटासा नातू आहे. माझ्या ठेकेदारीचा व्यवसाय मस्त सुरू असून माझं स्वतःचं एक घर हे बेला या गावात आहे व एक किराणा दुकान सुद्धा आहे. आम्ही सर्व सध्या याच घरात आनंदाने राहत आहोत. माझी आर्थिक स्थिती ही मजबूत असून मला कोणत्याही गोष्टीची कमी नाही. धन्य आहे आपले सद्गुरू महानत्यागी बाबा जुमदेवजी, ज्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता कठोर त्याग केले व एका परमेश्वराची प्राप्ती केली. आपल्याला खऱ्या परमेश्वराची ओळख करून दिली. माझ्यासारख्या दुःखी, कष्टी, अंधश्रद्धेने ग्रासलेल्या लाखो मानवाचे दुःख दूर केले, ते पण कोणत्याही प्रकारचा मोबदला न घेता. त्यामुळेच आज आम्ही सुखी समाधानी आहोत व समाजात आमची प्रतिष्ठा कायम आहे. मी भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना कोटी कोटी प्रणाम करून त्यांनी दिलेल्या तत्व, शब्द, नियमाचे काटेकोरपणे पालन करीन असे मी सत्य वचन देतो. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. सेवक श्री धनराज नीलकंठजी मेश्राम. पत्ता पिंडकेपार, भंडारा. सेवक क्रमांक अठरा हजार सातशे तेरा. मार्गदर्शक श्री परशुरामजी साठवणे, पिंडकेपार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.